तुमच्यावर आजपर्यंत गद्दार गद्दार म्हणून टीका झाली आणि शेवटी शिवसेना ही तुमचंच असल्याचं निकालावरून स्पष्ट झालेलं आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे भाऊ तुमची निकालानंतर?
मूळ आम्ही शिवसेना सोडलेली नाहीच आहे. शिवसेना आमची आहे आणि शिवसेना आमची असणार. गद्दार याला म्हटलं जातं की जो पक्षातून बाहेर पडतो आणि इतर पक्षामध्ये जातो, जो माणूस विचारांशी फारकत घेतो तो गद्दार होतो. आम्ही विचारांशी फारकत घेतली नाही, आम्ही पक्ष सोडलेला नाही. आमचा एकच नेता वंदनीय शिवसेना प्रमुख, आमचा एकच झेंडा भगवा झेंडा आणि आमचे एकच विचार हिंदुत्व, याच आधारावर आम्ही पक्षांतर केलं म्हणून गद्दारी केली असे काही लोक आरोप करतात, पण आम्ही पक्षांतर मूळ केलेलंच नाही आहे. उलट शिवसेना या पक्षाला वाढवण्याकरता आम्ही जो पवित्रा उचलला आहे त्याला बऱ्याच लोकांनी गद्दारी म्हटलं, पण शेवटी मॅन्डेजला महत्त्व आहे, शेवटी लोक बहुसंख्येला महत्त्व आहे आणि त्याच्या आधारावर आमच्या बाजूने हा निकाल लागलेला आहे.
मग पुढच्या निवडणुकीमध्ये याचा तुम्हाला फायदा होईल असं वाटतंय? कारण एक शिक्का म्हणजे लावण्याचा प्रयत्न केलेला होता, खोके 50 खोके गद्दार, ह्या आपण यातनं क्लीन चिट मिळाल्यासारखं आहे सगळं.
कसले खोके आणि कसल्या पेट्या, आता आपण पाहिलं असेल की काही दिवस या गोष्टी चालल्यात आणि आज आपण बघतोय की आपली घटनासुद्धा ज्या माणसांना माहीत नाही की आपण घटनेमध्ये काय केलं, आपल्या हाताने काय चुका राहिल्या, ते काय पक्ष चालवत असेल हे आपल्या लक्षामध्ये आलं असेल. मला तरी असं वाटतं की ज्यांनी ज्यांनी आमच्यावर वेगळे वेगळे आरोप केले त्या आरोप करणाऱ्यांना ही चपराक आहे.
भाऊ, एकनाथ खडसेंनी म्हटलेलं आहे की घटनेतील त्रुटींचा आधार घेत नार्वेकरांनी हा निकाल दिलेला आहे आणि याच निकालाचा आधार घेऊन आता राष्ट्रवादीचे दोन गट आहेत त्याचा शरद पवार गटाला सुद्धा फायदा मिळाला पाहिजे.
नाही, मूळ एकनाथराव खडसेंना राष्ट्रवादीच्या बाबतीत बोलण्याचा मूळ अधिकारच नाही आहे. राष्ट्रवादीने उलट त्यांना भरपूर दिलेला आहे, त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये फक्त चांगला विचार करावा. राष्ट्रवादी फुटणार नाही, राष्ट्रवादी फुटली नाही हे जे काही बोलणं त्यांचं सुरू आहे, माझ्या माहितीप्रमाणे जे शिवसेनेने पवित्रा घेतला आपला पक्ष वाचवण्याचा, तोच पवित्रा अजितदादा पवार यांनी घेतलेला आहे.
हो, हा निकाल अन्यायकारक असल्याचं ठाकरेंनी म्हटलेलं आहे आणि हा अन्याय जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार असं त्यांनी म्हटलेलं आहे.
लोकशाहीची हत्या करणारा निकाल आहे बुवा असं म्हटलं.
नाही, याच्यामध्ये काय आम्ही काय पक्ष सोडलेला आहे, कुठला अन्याय झालेला आहे? उलट ज्या लोकांनी या पक्ष वाढवण्याकरता आपल्यापासून 40 लोकांनी आपल्याला सावध केलं की आपण असा असा बदल केला पाहिजे, तर तुम्ही त्याला महत्त्व दिलं नाही. उलट या गोष्टीचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता आणि तो विचार न केल्यामुळे आता तरी ते जनतेमध्ये फिरलेत तर शेवटी जनता हेच म्हणणार आहे की त्यांनी गद्दारी केलेली नाही आहे, त्यांनी पक्ष वाचवला आहे.
संजय राऊतांनी टीका केली आहे, मॅच ही फिक्सिंग आहे.
भाऊ, तुमचा निर्णय कुठेतरी योग्य होता. भाऊ, तुमचा निर्णय कुठेतरी योग्य होता. तुमचा निर्णय कुठेतरी योग्य होता. तुमचा निर्णय कुठेतरी योग्य होता. आता Uddhav Thackeray काय सल्ला द्याल भाऊ? तुमच्यावर टीका करणाऱ्या लोकांना तुम्ही काय सांगाल?
मी त्यांना सल्ला देण्याची गरज नाही आहे, फक्त Sanjay Raut सारखं भूत त्यांनी आवरावं हीच सल्ला देईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.